मित्रांनो नमस्कार, आपण आहोत आता भंडारदऱ्यामध्ये आणि हा आहे रंधा फॉल. बघा, इथे पर्यटक खूप आनंद घेताना दिसत आहेत. हा एक सेल्फी पॉईंट आहे, म्हणजे इथे अनेक जण फोटो काढतात, व्हिडिओ काढतात. आणि हे हौशी पर्यटक बघा तुम्ही इथे. खरं म्हणतं अशा ठिकाणी खूप काळजी घेणं गरजेचं असतं मित्रांनो. तर त्या दृष्टीने जिथे कमी पाणी आहे, जिथे सुरक्षेची खात्री आहे, अशा ठिकाणी आपण पाण्यात उतरून निसर्गाचा आनंद घ्यायलाच पाहिजे. हा आहे रंधा फॉल भंडारदऱ्यातील. तर खास पर्यटनासाठी येणाऱ्या लोकांनी या ठिकाणी येऊन पूर्ण परिसर बघितला पाहिजे. शक्यतो इथे जी मुलं करतायत, पाण्यात उतरतायत आणि बऱ्याच धिंगामस्ती करतायत, तर फॅमिलीसह जर असेल तर तसं करू नका. फॅमिलीसह येणारे सुरक्षितरित्या इथे थांबून फोटो सेशन करतायत. आणि इथे बाजूला पाठीमागं आपल्या इथे सध्या भात लावणी सुरू आहे. असा हा निसर्गाचा नजारा नजरेत साठवण्यासाठी खास आम्ही इथे भंडारदऱ्यामध्ये आलेलो आहोत. माळशेज घाट बघितल्यानंतर भंडारदरा इथे येऊन हा एक वॉटरफॉल जो आहे तो बघून पुढे जाऊ. अतिशय सुंदर धबधबा आता मी तुम्हाला दाखवतोय, बघा.